एप्रिल 2019 मध्ये कोरियाच्या गंगवान-दो प्रांतामध्ये जंगलात भीषण आग लागली. आग अनियंत्रितपणे पसरली आणि 525 हेक्टर जमीन जळून खाक झाली, जी येऊइदोच्या आकारापेक्षा दुप्पट आहे. परिणामी 1300 रहिवाशांनी त्यांची घरे गमावली. अचानक आलेल्या आपत्तीमुळे निराश झालेल्या पीडितांना मदत करण्यासाठी अध्यक्षा झांग गिल-झा आणि आंतरराष्ट्रीय वी लव्ह यू फाउंडेशनच्या सदस्यांनी 20व्या न्यू लाईफ फॅमिली वॉकथॉनचे आयोजन केले. डिसेंबर 2019 मध्ये वी लव्ह यू फाउंडेशनचे मुख्य संचालक आणि मंडळाच्या सदस्यांनी अध्यक्षा झांग गिल-जाह यांच्या वतीने गंगवान-दो प्रांतीय कार्यालयाला भेट दिली. ते गंगवान-दो प्रांताला दान करण्यासाठी होते, जे मोठ्या प्रमाणात जंगलातील अग्नीने ग्रासले होते.
वर्ष संपण्यापूर्वी या अद्भुत बातमीबद्दल मी खरोखर आभारी आहे.
감사 말씀드리고 저희 이민 주민들에게는 아주 큰 위로가
मला विश्वास आहे की देणगी त्यांच्या जागा पुनर्संचयित करण्याचा प्रयत्न करणाऱ्या रहिवाशांना मोठा सांत्वना देईल. तुमचे खूप खूप आभार.
고맙습니다. 고맙습니다.
वॉकथॉनद्वारे जमा करण्यात आलेला निधी जंगलातील अग्नीमुळे ठप्प झालेल्या अर्थव्यवस्थेला पुनरुज्जीवन करण्यासाठी गंगवान-दो प्रांतात स्थानिक भेटकार्ड म्हणून वितरित करण्यात आला.
गंगवान-दो मधील जंगलातील अग्नीमुळे मोठे नुकसान झाले होते. आमची आठवण ठेवल्याबद्दल मी खरोखर तुमचा आभारी आहे.
이재민들에게 큰 위로가 될 것 같습니다.
तुमची मदत पीडितांना खूप सांत्वना देईल.
이번에 이렇게 WeLoveU 공동체에서 큰 성금을 보내주셔서 이재민들이 여러 가지 큰 도움이 될 것으로 그렇게 기대가 됩니다.
आंतरराष्ट्रीय वी लव्ह यू फाउंडेशनने एक अद्भुत भेट दिली आहे. माझा दृढ विश्वास आहे की ही भेट अग्निपीडितांसाठी खूप मदत करेल.
मदतीचा हात गोसेओंग-गन काउंटीपर्यंत पोहोचला आहे, ज्याचे जंगलातील अग्नीमुळे सर्वात जास्त नुकसान झाले आहे.
गोसेओंग-गनमधील जंगलातील अग्नीच्या उद्रेकाला अनेक महिने झाले आहेत. तुमच्या काळजीबद्दल मी तुम्हा सर्वांचा खरोखर आभारी आहे.
저희들
आमचे काउंटी कार्यालय तुमच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल आणि पीडितांचे जीवन लवकरच रुळावर येईल याची पुष्टी करेल.
후원해 주신 이재민분들이 빨리 생업에 종사할 수 있도록 최선을 다하겠습니다.
तुमचे खूप खूप आभार.
स्थानिक ज्येष्ठ नागरिकांनी सांगितले की गंगवान-दो प्रांतातील जंगलातील अग्नीमुळे ठप्प झालेली अर्थव्यवस्था ही एक मोठी अडचण होती. अशा परिस्थितीत वी लव्ह यू फाउंडेशनच्या स्थानिक भेट कार्डांनी त्यांना खूप मदत केली.
अनेक व्यावसायिक लोक अडचणीत आहेत.
많은 어려움을 겪고 있어요. 근데 이런 상품들을 보고 이곳에서 소상공인들에게 많은 도움과 위로가 되고 더 힘을 얻지 않을까 이렇게 생각을 합니다.
तथापि स्थानिक भेट कार्डांमुळे अनेक लहान व्यवसाय मालकांना खूप सांत्वना आणि उत्साह मिळेल.
이거 가지고 우리 이재민들
प्रोत्साहित होऊन आम्ही पुनर्प्राप्ती कार्याला जलद करण्यासाठी या स्थानिक भेटकार्डांचा वापर करू.
용기를 내서 또 복구하는데 보탰으면 감사합니다.
तुमचे आभार.
ही खूप मोठी रक्कम आहे. आम्ही पुनर्प्राप्तीचे कार्य परिश्रमपूर्वक पार पाडू. तुमचे आभार.
आम्हाला आशा आहे की अध्यक्ष झांग गिल जाह आणि वी लव्ह यू फाउंडेशनच्या सदस्यांकडून प्रेम मिळाल्याने अग्नीतील पीडितांना पुन्हा जगण्याची शक्ती प्राप्त करण्यास मदत मिळेल.